नगर एमआयडीसीतील उद्योगांनी स्थानिक कामगारांना प्राधान्यानं रोजगार द्यावा अशी मागणी आदर्श जनरल कामगार संघटनेनं केली आहे. या मागणीसाठी संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन दिलं. एमआयडीसीतील कंपन्यांमध्ये स्थानिकांना प्राधान्यानं रोजगार मिळावा, परप्रांतीय कामगारांमुळे गुन्हेगार वाढत असल्यानं त्यांच्याकडून हमीपत्र घ्यावं आदी मागण्यांसाठी आदर्श जनरल कामगार संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन दिलं. या मोर्चात जिल्ह्यात सात संघटना सहभागी झाल्या होत्या.
कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही, कामगारांना न्याय, कामगारांना न्याय, कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही, आदर्श कामगार संघटनेचा.
ज्यांनी एमआयडीसीसाठी जमिनी दिल्या त्यांनाच उद्योगांमध्ये रोजगार मिळत नाही. स्थानिक कामगारांना डावलणं तात्काळ बंद करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
दिवसापूर्वी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं होतं की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याची खऱ्या अर्थाने दखल येत्या आठ दिवसामध्ये प्रशासनाने घ्यायला पाहिजे होती, परंतु कुठल्या प्रकारची दखल नाही घेतल्यामुळे ठरल्याप्रमाणे हा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण सर्वांनी या ठिकाणी आणलेला आहे. या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सर्व संघटनाचं आणि सर्व तमाम कामगारांचं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. परिस्थिती अशी झालेली आहे, हे जिल्हा प्रशासन आता जाड कातड्याचं निर्माण झालेलं आहे. नगरची एम I D सीचा विकास ज्या पद्धतीने झाला, नगरची एम I D C ज्या वेळेस स्थापन झाली तेव्हापासून आज मी जिल्हाधिकारी साहेब यांना सांगू इच्छितो की एम I D C स्थापन झाल्यानंतर जो रोजगारांचा प्रश्न या ठिकाणी नगर जिल्ह्यामधला, नगर शहरामधला संपायला पाहिजे होता, परंतु तसं न होता तो प्रश्न मोठ्या प्रमाणात असा डोंगर उभा करून उभा राहिलेला आहे. त्याला जबाबदार एम I D सीतील संबंधित विभागाचे अधिकारी आणि प्रशासन आहे की एम I D C जे आपण भागामध्ये करतात, आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी तुम्ही आमच्याकडून घेतात, कवडी मोलाच्या भावाने आम्ही त्या राबणाऱ्या कष्टकऱ्यांच्या जमिनी आपल्याला विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ते ती जमीन आपल्याला देतो. त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं जात आहे की तुमची जमीन आम्हाला द्या. जमीन दिल्यानंतर इथं छोटे छोटे उद्योग सुरू होतील. उद्योग सुरू झाल्यानंतर या भागातला जो काही सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना रोजगार मिळेल अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी दिलं जातं आणि आश्वासन दिल्यानंतर आम्ही ती आमची जी काळी माती आहे ती आम्ही आपल्याला देतो. परंतु ज्या पद्धतीने ठरायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी घडायला पाहिजे होत्या, ज्या पद्धतीने सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न मिटायला पाहिजे होता, तो या खऱ्या अर्थाने या ठिकाणी मिटलेला नाहीये. म्हणून जिल्हाधिकारी साहेब, आम्ही आपल्याला या संघटना वतीने संघटनेच्या वतीने सांगू इच्छितो की नगर एम I D C मध्ये जे काही उद्योग आहेत, जे कारखाने आहेत, त्या कारखान्यामध्ये आपण महाराष्ट्रातील नागरिकांना आणि स्थानिक नागरिकांना त्या ठिकाणी काम न देता आपण बाहेरच्या लोकांना त्या ठिकाणी या कंपन्या काम देत आहेत. आमचा स्थानिक असलेला बेरोजगार त्या ठिकाणी हमाली सुद्धा त्याला मिळत नाही, अशा प्रकारची अवस्था नगरच्या एम I D C मध्ये झालेली आहे. म्हणून आमची तमाम संघटनेच्या वतीने आपल्याला विनंती आहे की उद्याच्या काळामध्ये जर आपण हा प्रश्न सोडवला नाही, स्थानिक लोकांना जर त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला नाही, तर आम्ही एम I D C बंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपल्याला या ठिकाणी सांगतो.
महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला आहे की ऐंशी टक्के हा मराठी माणूसच प्रत्येक कंपनीत काम करू शकतो, तरी इथं प्रशासन त्याच्यावर काही निर्णय घेत नाही. आम्ही जिल्हा उद्योग केंद्राच्या अधिकाऱ्याकडे गेलो होतो, ते म्हणले मराठी माणूस तीन हजार रुपये महिना जगू शकतो. म्हणले साहेब तुम्ही मग तुम्हाला साठ हजार पगार आहे, मग तुम्ही सहा हजार रुपये तुम्हाला खर्चाला ठेवा, चोपन्न हजार रुपये दान करा ना. आज मराठी माणसावर काय वेळ आलेली आहे तुम्हाला काय कळणार आहे? तुम्हाला शासनाचा पगार चालू आहे, इथले कितीतरी बेरोजगार नेवासा, राहुरी,
वेळा या आसपास
आसपास गावातून रोज डबे घेऊन हमाली कामासाठी येतात. तर कमीत कमी निम्म्या लोकांना रोज डबे घेऊन घरी जावं लागतं, रोज घरच्यांसह वाद घालावे लागते, कामं मिळत नाही म्हणून. किती दिवस
करणार असे?
आज त्या हमालांच्या जागेवर परप्रांतांना दोनशे रुपये रोज देऊन त्या हमालांचा हक मारला जातो, कारण त्यांना त्याच्यात पैसे मिळावे म्हणून. आज ज्या बाहेरून गाड्या येतात त्यांच्या त्याच्या हमालाची वाराही असती, त्यांचा हक्क मारून ते आज
त्यांच्या स्वार्थासाठी इथल्या स्थानिक हमालांना
हमालांवर अन्याय करतात. जर
दहा दिवसात
निर्णय मिळाला नाही तर आम्ही एम I D C ला टाळे ठोकू. नवनागापूर ग्रामपंचायत, लिंबळा ग्रामपंचायत, आसपासच्या सगळ्या ग्रामपंचायत मिळून आम्ही एम I D C ला आम्ही आमच्या जमिनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आम्ही जर जमिनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत,
आमच्या जमिनी गेलेल्या आहेत. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आमच्या जमिनी आम्हाला परत द्या.
यावेळी आदर्श जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष प्रवीण सप्रे, संजय शिंदे, सचिन वाघमारे, जयदीप शिंदे, हुसेन सय्यद, निलेश आरडे, आकाश वायकर, सुनील उमाप, राहुल वाघमारे, सचिन शिंदे, योगेश आरडे, राहुल ठेंगडे, अरविंद गेरंगे, सूरज धनवटे, उदय कर्डक, विपुल भोसले आदी उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.